वेटिंग म्हणते का?
या वार्तालाप कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जे पत्रकार बंधू उपस्थित राहिले त्यांचे, त्या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि या वार्तालाप कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले, त्यांचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. आज 7 तारखेला पत्रकार बांधवांना या ठिकाणी कमी कालावधीमध्ये आम्हाला आपल्याला पत्रकार परिषद घेतोय म्हणून निरोप देण्यात आला आणि त्या कमी वेळेमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करीत आहे. खरं तर आपल्याला पत्रकार बांधवांना बाकी सगळे कार्यकर्तेही इथं उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे, त्याचबरोबर इंदापूर नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय भरत शेठजी शहा व सन्माननीय इथं उपस्थित असलेले सगळे कार्यकर्ते व जमलेले पत्रकार. खरं तर आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विधानसभेची इलेक्शन एक थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी रणधुमाळी चालू होणार आहे आणि या रणधुमाळीमध्ये 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता देखील या ठिकाणी लागू होण्याची शक्यता आहे. आणि इंदापूर तालुक्यामधून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामधून आदरणीय आप्पासाहेब असतील, मी असेल, अमोल शेठ बिसे असतील, त्याचबरोबर सागर बाबा मिसाळ असतील, तेसी आप्पा पाटील असतील, असे काही इच्छुक उमेदवार होते. आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पक्षाकडे अधिकृत फॉर्म भरला होता की असं असं आम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहे म्हणून. आणि आदरणीय पवार साहेबांना सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा आम्ही सगळ्यांनी विनंती केली होती की आपल्या पक्षामध्ये जे काही इच्छुक आहेत यापैकी कुणालाही आपण या ठिकाणी संधी द्यावं आणि सगळे कार्यकर्ते व आपण सगळी मिळून पक्षाच्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उमेदवार इथं निवडून येईल अशी परिस्थिती निश्चित होती व आहे, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या ह्याच्यानुसार. आणि त्यानुसार या ठिकाणी मागणी केल्यानंतर आदरणीय साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आपण सर्वे करून या ठिकाणी निर्णय घेऊ म्हणून. आणि सगळी कार्यकर्ते समप्रमाणात एकदम थोडीशी होती आणि आपल्यालाही माहिती आहे 1.5-2 महिन्यापासून कशा पद्धतीने इंदापूरमध्ये वातावरण या ठिकाणी सुरू होतं. आणि त्याच्यानंतर आज परिस्थिती तुम्हाला माहीत झाली. आज मला वाटतं इंदापूरमध्ये या ठिकाणी प्रवेश देखील झाला आणि बऱ्यापैकी त्या प्रवेशामधून असं निदर्शनास आलं की त्यांची उमेदवारीपर्यंतची सगळं क्लेरिफिकेशन या ठिकाणी सगळ्यांना मिळालं. आणि मिळाल्यानंतर मग सगळी कार्यकर्ते आदरणीय आप्पासाहेबांना, भरत शेठला, आम्हाला की एक फोन करायला लागले की बाबा आपण काहीतरी या ठिकाणी निर्णय घ्यावा, आपण काहीतरी या ठिकाणी सगळ्यांचा ही आहे, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. कारण की सर्वसामान्य जनता, सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब सहकारी यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये एक सक्षम या ठिकाणी आघाडी करून एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी पुढं आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं कार्यकर्त्याचा आग्रह आहे. बरोबर ना मी म्हणतोय ती? हात वर करून सांगा सगळ्यांना. बघा, सगळी कार्यकर्त्या सगळ्याचा आग्रह आहे की काही झालं तरी इंदापूरमध्ये इथं तिसरा पर्याय झाला पाहिजे. आप्पासाहेबांचं देखील, भरत शेट्टी देखील काय म्हणणं आहे की लोकांना जर आपण पर्याय दिला नाही तर आपल्याला कळणार कसं? कोण म्हणतं कुणाकडे 1,05,000 माझं बांधील मतदान आहे, कोण म्हणतं माझ्याकडं 9 आणि 1 लाखच मतदान आहे. पण दोनच उमेदवार असल्यावर, तिसरा उमेदवारच नसल्यावर कळणार काय कुणाचं काय? आणि शेवटी कुणाचं मतदान हे हक्काचं नसतं, जनता जनार्दनाच्या त्यांच्या हक्काचं आहे की कुणाला कुठल्या या ठिकाणी पदावर बसवायचा हा सर्वस्वी अधिकार हा जनता जनार्दनाचा आहे. म्हणून आता हा जो चेंडू आहे हा चेंडू आम्ही आदरणीय आप्पासाहेब, आदरणीय भरत शेठ यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा चेंडू आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये टाकणार आहे. आणि हे आजमवण्यासाठी आणि हा चेंडू जनतेच्या कोर्टामध्ये टाकून ही आजमवण्यासाठी लोकांची काय भूमिका येते, नागरिकांची काय भूमिका येते ही माहिती जाणून घेण्यासाठी येणाऱ्या 11 तारखेला, बरोबर ना? बरोबर आहे ना? 11 तारखेला किती वाजता? 10 वाजता मार्केट कमिटी या ठिकाणी भव्य मेळावा कार्यकर्त्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं ऐकून घेण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे. आणि त्या मेळाव्यासाठी सर्व नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि ही कार्यक्रम
तुम आगे बढ़ो,
आप्पासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेवटी ही सगळ्याचं बघा, आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळीजण मिळून पुढाकारानं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करू. बरोबर आहे? आणि हात वर करून बरोबर. तेव्हा काय म्हणतात ना ते काय गाडगं दाखवून ते टाकलं पाहिजे, काय कारण नाही. आणि इथं सगळी बसलेली कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की सगळी आपापल्या पद्धतीने पळालेली आहेत, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याला कुणाला वाईट म्हणायचं नाही, कुणावर आमची काही टीका करण्याचा आम्हाला अधिकार नाही. आमची एवढीच भूमिका आहे की जनतेमध्ये टाकलेला चेंडू या त्याचा काय करायचं ही जनता ठरवेल आणि ती आजमावण्यासाठी किंवा त्या जनतेचा निर्णय काय आहे ती आजमावण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. त्याच्या पलीकडे दुसरा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काही नाही. आणि तरी देखील आणि शेवटी सगळ्यांनीच आपापल्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी काम केलं होतं. आता बरेच पत्रकार मला सुद्धा प्रश्न विचारणार आहे की तुम्ही पूर्वी आजी ह्याच्याकडे ताईंकडे होता, परत तुम्ही दादाकडे गेला. मी अगोदरच तिथं उत्तर देतो, पण ती सुद्धा सांगतो, मारोदर बापू आहे तिथं किंवा बाकीचे इथं कार्यकर्ते सुद्धा आहेत, साक्षीला आहेत की 70-80 गावामध्ये जाऊन पहिल्यांदा प्रचार करणारा हा प्रवीण माने होता. सगळी विरोध होती, बरोबर आहे, सगळी साक्षीला होती. ताईंचा प्रचार, गाव भेट दौरा आम्ही आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून सुरू केला, बरोबर आहे. आणि सगळीकडे आपण सगळ्यांनीच मिळून साहेबांनी, भरत शेटनी, सगळ्याच बाकीची पक्ष संघटनेतली बी सगळी होती, सगळ्यांनीच मिळून काम केलेलं आहे. की सगळ्याच आमचं काय म्हणणं नाही, पण एक छोटासा कार्यकर्ता म्हणून.